आज शिरूर नगर परिषदाच्या माध्यमातून आज महाविकास आघाडीचे सर्व उमेदवारांना घेऊन खऱ्या अर्थाने या विभागामध्ये प्रचार रॅलीची सुरुवात माझ्या हस्ते आणि विशेषतः या भागाचे लोकप्रिय नेते माझे सहकारी माननीय माजी आमदार अशोक पवारजी ह्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्याकडनं पुढाकार घेणारे पोपटराव शेलार असतील, देशमुख असतील, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत आज आम्ही या निमित्ताने सुरुवात केली. आणि तुम्ही बघितलं असेल की खरं तर हे जिल्हा परिषदासारख्या निवडणुकापेक्षाही नगर परिषदच्या निवडणुका ह्या स्थानिक मुद्द्यावरती होत आहेत. आता काही लोक येत आहेत, सांगतायत की तिजोरीची चावी माझ्याकडे, दुसरे येऊन सांगतायत की तिजोरीची चावी तुमच्याकडे असेल तरी तिजोरीचा मालक आमच्याकडे आहेत. अशा या वादामध्ये दुर्दैवाने ही निवडणूक जाते. सर्वसामान्य लोकांशी जीवाशी संबंधित असलेले या नगर परिषदेच्या निवडणुका स्थानिक नेतृत्वावरती विश्वास ठेवून केलं पाहिजे. पण तुम्ही बघताय की राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सर्व काम सोडून त्यांना नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जावं लागतं. ह्याचा अर्थच असा आहे की त्यांना त्यांच्या लोकप्रतिनिधीवरती, त्यांच्या स्थानिक नेत्यांवरती तो विश्वास राहिला की नाही राहिला हा प्रश्न निर्माण होतोय. आणि म्हणून आज पूर्ण उत्साह रीतीने महाविकास आघाडी म्हणून घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जाण्याचं काम करत असताना या लोकांचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी वचनबद्ध होऊन नगराध्यक्ष असतील आणि आमचे सर्व उमेदवार आज या प्रचार रॅलीतून जात आहेत. गेल्या अनेक वर्षापासून जे आम्ही म्हणत होतो 50 खोके एकदम ओके, आज भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनीच त्याच्यावरती शिक्कामोर्तब केल्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. जर राज्याचे मुख्यमंत्रीकडे एवढी तरी जर सभ्य असेल तर त्यांच्याच पक्षाच्या आमदारांनी केलेला आरोप याची चौकशी व्हायला पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे. एका बाजूला क्लिपची गोष्ट केली जाते, दुसऱ्या बाजूला फाशीची गोष्ट केली जाते. यातूनच हे तुम्हाला स्पष्ट दिसते की महायुतीमध्ये काही अलबेल चाललेला नाही आहे. म्हणून महायुतीच्या नेत्यांना महिन्यातून 2 वेळा दिल्ली सवारी करावी लागते. नजीकच्या काळामध्ये जसे नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेमध्ये राजकीय भूकंप देखील या राज्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आहे. कारण आज हे शाब्दिक बोलतायत, उद्या सत्तेसाठी हे एकमेकांच्या अंगावर जाण्यासाठी पण कमी करणार नाही. ही परिस्थिती राज्याने कधीही पाहिली नव्हती, तशी दुरवस्था आज दुर्दैवाने असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आमदारांकडनं आणि लोकप्रतिनिधींकडनं होतोय.
तुमची काय मागणी असणार आहे?
आम्ही मागणी केलेली आहे की आम्ही तर म्हणत होतो, आम्ही नाही, सर्वच भागातले आमदार असतील किंवा इतर विरोधी पक्षातले आमदार असतील किंवा लोक म्हणत होते की 50 खोके एकदम ओके. आता भारतीय जनता पार्टीने जे आरोप केलेले आहेत तर त्यांच्याच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.